तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
सन 2018-19चा उत्कृष्ट अभियंता पुरस्कार सिंधुदुर्ग जिल्ह्याचे बांधकाम विभागाचे अधिकारी अजय कुमार सर्वगौड यांना देण्यात आलाय. साळुंखे सचिव यांच्या हस्ते सर्वगौड यांना देण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी अजय कुमार सर्वगौड यांना आतापर्यंत विविध पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. त्यांच्या कामाची दखल अनेकदा राज्य सरकारनं आणि मंत्री यांनी सुद्धा घेतली आहे. नितेश राणे, रवींद्र चव्हाण, नारायण राणे असे कोकणातील दिग्गज नेत्यांनी अजय कुमार सर्वगौड यांच्या कामाचं कौतुक नेहमीच केलेलं आहे. त्यामुळे कोकणातील रस्ते, रायगड नगर या भागात भरीवपणे काम करण्याचं काम सर्वगौड यांनी केलंय. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपणारा अधिकारी म्हणून त्यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. तरुणांना रोजगार देणं, तरुणांना काम देणं आणि मक्तेदारी मोडीत काढत अशा सर्व प्रकारची भूमिका नेहमीच त्यांची राहिली आहे. सर्वसामान्यांसाठी अधिकारी अजय कुमार सर्वगौड म्हणून ओळखले जातात. VikasNama, सिंधुदुर्ग.